शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी पैलवान विशाल सिंग राजपूत यांची नियुक्ती मिरजमध्ये जल्लोषात स्वागत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी पैलवान विशाल सिंग राजपूत यांची नियुक्ती करण्यात आली आहे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती जाहीर झाली असून मिरज येथे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या उत्स्फूर्त स्वागताने जल्लोष केला अलीकडच्या काळात जिल्हास्तरावर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षाला रामराम ठोकल्यानंतर शिवसेनेत अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं होतं मात्र विशाल सिंग राजपूत यांच्यासारख्या दमदार नेतृत्वाची निवड झाल्यामुळे पक्षात नवचैतन्याचे व नवउमेदीचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र आहे मिरज मार्केट परिसरात राजपूत यांच्या स्वागतासाठी आयोजित कार्यक्रमात पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांच्या जल्लोषात त्यांच्या नियुक्तीचे स्वागत करण्यात आले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख सांगली आणि मिरज विधानसभा जिल्हा प्रमुख पदी माझी निवड झाली असून सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी शिवसेनेशी राजपूत घरांना पहिल्यापासून प्रामाणिक आहे आणि पहिल्यापासून आम्ही एकनिष्ठ असल्या कारणानं उद्धवजीने ही मला जबाबदारी दिलेली असून जबाबदारी देत असताना डोळ्यासमोर आमच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती हे लक्ष असून जास्तीत जास्त सीटा कशा निवडून आणता येईल आणि शिवसेनेचा बाले किल्ला मिरज मतदारसंघ पुन्हा कसा आपल्याला लढवता येईल हा उद्देश आमच्यासमोर असून जे शिवसेनेतले काही लोक पुढील झालेत बाहेरच्या पक्षात गेलेत त्यांना पुन्हा कसं घेता येईल आणि पक्ष कसा वाढवता येईल प्रामुख्याने ही जबाबदारी माझ्यावर उद्धवजीने दिलेली आहे नमस्कार आज सांगली जिल्ह्यामध्ये आणि मिरज विधानसभा सांगली जिल्हा सांगली विधानसभा मध्ये आज नवीन निवड वर्ण सेनाभवन मधून आज उद्धव साहेबांनी जे जे कट्टर कार्यकर्ते व विश्वासू आहेत तर मिरजेची जिथे परंपरा इतक्या दिवस आबा राजपूतांनी जिथे जिथे चालवली होती त्यांचे चिरंजीव विशाल सिंग पैलवान राजपूत यांची आज जिल्हा प्रमुख म्हणून निवड केल्याबद्दल मी मिरज विधानसभेच्या वतीनं मी शिवसैनिक स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो कारण एका सर्वसामान्य जे शाखा प्रमुख पासून ते शहर प्रमुख तालुका प्रमुख आणि त्यांना इतकी मोठी चांगली शिवसेनेची जिल्हा प्रमुख म्हणून निवड केल्याबद्दल त्यांचं परत एकदा मिरज विधानसभेच्या वतीने मी सरसे स्वागत करतो कारण त्यांनी आम्ही आतापर्यंत खांद्याला खांदा लावून काम करत आलोय गेले अकरा वर्ष मी त्यांच्यावर आहे ते जुने आहेत पण त्यांना न्याय मिळाला कारण ते त्यांचे चिरंजीव ग्रामीण भागामध्ये असून देत किंवा युवा युवा मोर्चामध्ये असून देत त्यांनी चांगल्या पद्धतीने के वाढ केली आणि इथल्या पुढच्या काळात आम्ही आता मिरज विधानसभा आहे मी जबाबदारी आहे आम्ही पहिल्यांदा फिरलोय आणि आता पैलवानांच्या वरती जे काय सांगली मिरज कुपवाड महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या दोन्ही सगळ्या इलेक्शन्स आहेत त्यासाठी त्या मोठ्या प्रमाणात आम्ही सर्वजण मिळून शिवसैनिक सर्व आणि जे का काय आमच्याकडे येणारे इच्छुक आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या राष्ट्र शिवसेनेमध्ये त्यांचं सरसे स्वागत करतो आणि प्रत्येकाने असं मोठं भाव मी सर्वांना शुभेच्छा देतो पैलवांना परत एकदा मी माझ्या सर्व कुटुंबाकडनं त्यांना सरसे स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो जय जय महाराष्ट्र